हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आमच्या अन्नाची चालली झालवट, शेरडान खाल्ली मस्तपैकी आणि आमचा छेवा चाललाय गावाकडे. हे निसटले, थांबा एक मिनिट. हा का. असा विषय चालू आहे, चालू चालू विषय आहे. आणि आमचं हे गँगस्टार कसं खांजवतंय बघा तो. नाटक नाही तर मग फटकं येत. नाटकं केल्या फटका बसत्यात, हे लक्षात ठेवा. परम परम अन्न झालवट चालू आहे मस्तपैकी. तो. कसं आहे? अनुभव आबा गेले तू घालाय एक 10 मिनटं झालं. आता छगभाव चाललाय. हो का. आज रविवार मर काय पोरांना शाळा नॉट. रविवारचा विषय आज विषय विषय. ओ ये देखो दुधा की केटला और एक छगभाव है. नाना करते नाना. आणा लय हिरवीगार टणटणी रे. त्याला काय पा टणटणी. दुधाचं नियोजन चाललंय सकाळ सकाळ. भाऊंचं दूध चाललंय डेअरीला. भाऊंचं दूध डायरेक्ट डेअरीला डेअरीला. आणि रेडकाने खाऊ खाऊ खाऊन घेतलेला आहे. हो का? कसं बघतंय ट्याव ट्याव मध्ये. नाही, मला वाटतं डोळ्यात काय घाण गेली का, पण नाही, आहे स्वच्छ स्वच्छ सूर्यप्रकाशित. न न कर दे नाल. अहो काही बदाम एक गहुले मला सकाळ सकाळ. हे नियोजन चाललंय असं. चाललाय गाठ.
वजन कमी नाही होत.
काय?
बारीक नाही होय.
काय झालं ते?
जास्त वजन दाब येते त्याच्यावर.
कशावर? केटली हो ना? ज्या दूध असलं की चेंबत असेल.
हम्म.
पुढं बंपरला ज्या दूध अडकवलं केटली चिमची.
हो.
10 लिटरची बसती चांगली पुढं. विषय नॉट. आका, झाल्या का नाही भाकरी? आल्या का?
पण भाजी नाही झाली बरं का.
आकाची एक भाकर झाली. आका सकाळ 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 नियोजन उरकले म्हणाले. झालं सर गावात. गेलं. हा ना, शिवरीपासून टणटणीच शेरडं लय दाना दाना खाते त्याला.
हो म्हणा.
काय लागा, काय सुट ठेवलं नाही, आता टाकलं होतं तवर खाल्लं सगळं.
असं का त्यांनी?
हा ना.
काय त्याला काय खर्च करता काय काय कापणार
आणि मतान कॅन किती बुगावली, कुंकड बी आहे.
हा?
कुठे बी आहे, कुठे बी आहे. शिवरी शिवरी सारखं जाते म्हणा थोडक्यात. आणि काय का आपल्या फुटतंय बी लय ती. कसं काय खात्यात बघा. टणटणी अण्णांनी टाकलेलं पाच दोन चार फुट सगळं खाऊन घेतलं शेरडानी.
खाऊन घेतलं, लगेच आहे, बस तिथं.
काय ठेवलं नाही अन्नात आलं त्यांनी.
आहे.
आवडतंय लागा त्यांना ती आवड गई, त्यामुळे खात्यात ते आवडीने चांगलं गुट्टू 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 गुट्टू. मस्त झालंय असं प्रकारे वातावरण. आणि सकाळ सकाळ दावा म्हणलं तुम्हाला काय विषय आहे ती. ट्रॅक्टर मित्रांनो झाकायचा होता बरं का.
हे हिरीवर पोहाय गेलं, हे ओलं झालं इथं. शर्ट काही पाणी पडलं त्याच्यावर. ट्रॅक्टरला तवड झाकायचा होता, पण मेटर असा होतोय, तवड ट्रॅक्टरवर झाकला, खडी नाही तर उंदीर जात शिरला तर सगळं पटांगण करीन. त्यामुळं काय ठरलंय, ह्या झाडावर तवड टाकाय ठरलंय वर, म्हणजे वरनं पाणी आलेलं झाडावर ह्याच्यावर पडणार नाही. काय होतं, ह्याच्यावर टाकलं तर राडा होईल मग. वायरी कुरतंडन कुठं काय तुर कुरतंडन काय कुठं ना करतात खड्यान. त्यांना कुठंतरी जागाच पाहिजेत खड्याला आणि उंदरांना टोकरायला. आणि ते बी पॅक जागेत लगेच ट्रॅक्टरमध्ये आहे मध्ये तर लगेच त्यांना सांगायचीच गरज नाही, असा विषय आहे. त्यामुळे बघू आता काय होतंय. आहो मग काय तर मित्र, सगळ्यांचं काम आपापले दूध घालायला जातात कार्यकर्ते आमचे तिघजण, आणि बाकीचं कोण नाही. मग अण्णा चाललंय शेरडांचं नियोजन आणि <clears throat> मी फिरतोय असा इकडं. आकाचा स्वयंपाक मस्तपैकी चालू आहे. आणि काय नाही मित्रांनो, तुम्हाला हेच रोजचं धावण्याचा प्रयत्न आपला, बाकीचा काय विषय आहे तेव्हा. आव विषय खोल करायचा. आणि टटिव्या तेव्हा तिकडे टटिव्या आल्यात त्यांची पिलं घेऊन आणि चारतात तिकडे पलीकडे रानात. तुम्हाला दिसते का नाही काय माहिती. तो दिसते का तो सरळ त्या कागदापासून सरळ बघायचं पुढं. ते काळं खोड पडले का तिथं बघा शिकायला साईडला दिसतात लगेच. आणि अजून खाया टाकतोय तो का दिसलं खटाव ठुले अण्णा अण्णांनी. अण्णा अजून शेरडांनी खाल्लंय तेवढं अजून टाकतात नाही. आणि सकाळ सकाळ मित्रांनो फ्रेश वातावरण फेरतावरण झालंय, आंघोळ फेंघोळ झाली टाकाटक खटाखटमध्ये. आणि मी काढला म्हणलं काढावं सकाळ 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 मस्त ओके वातावरण झालेलं आहे. आणि काय नाही बाकीचं, बाकीचा विषय दुपारचा विषय संध्याकाळच्या भागात टाकला जाईल, सायंकाळच्या भागात, आणि सकाळचा विषय सकाळच्यात. आहो आज काय नियोजन नाहीच, कारण का माहिती आहे का, आता सगळी कामं आटपून झाले. आता उडीत काढायच तर काय कामं नाही, तर रिलॅक्स, मजेत मस्तीत. पाऊस येतोय का नाही काय माहिती, पावसाची काय नो गॅरंटेड खेळ आहे. माझी 2 दिवस झाला त्याच्यावर काय परत पाऊस नाही. पावसाचा विषय नॉट. कॅनलचं पाणी आल्यामुळे वाहतंय तेव्हा तिथनं पाणी. आज व्हायचंय वाटतं बंद बहुतेक पाणी, म्हणतात व्हायचंय बंद, मग काय माहीत काय होतंय ते. बंद झालेलंच बरं होईल, लय पाणी झाले आता, ओव्हरफ्लो झाले फार, सगळं भरले, ठास झाले, नाल तळी रिटाच विषय संपला, जबरदस्त ओके मध्ये झालंय. आणि अण्णा चालल्यात तो का ते राहिलेल्या काटक्या टाकून द्याय दिसलं का, असा विषय झालाय. आणि आता मी बी व्हिडिओ करतो येईन तुम्हाला दावलं. सकाळ सकाळच्या बा दूध घालाय चालल्याला, आका चालू आहे स्वयंपाक, अण्णा काय करतात, बाकीचं कार्यकर्ते तर काय गावात गेले, त्यामुळे काय विषय दावायचा येत नाही. चला मित्रांनो, मी करतो व्हिडिओ एंड आणि भेटू सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.